सुप्रभात. काल आमच्याकडे अवकाळी पाऊस ज्याला म्हणतात तो आलेला. याच्या आधी पण तीन चार वेळा असाच पाऊस आलेला आणि गारपीट पण झालेलं. त्यातही भारी नुकसान केलेलं आंब्याचं, केळीचं आणि पपयांचं. आणि हे काल झालेलं नुकसान आहे. कालचं वादळ जे आलं ते संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान आलेलं, साडेपाच ते सहा साडेसहापर्यंत होतं आणि त्यात पाऊस पण आला. त्या वारा वादळामुळे, वार सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हे सगळे आंबे पडलेले. खूप वाईट वाटतं, कारण आता हे आंबे पिकायला येणार आहे पंधरा वीस दिवसानंतर आणि ते आता आमच्याकडे सगळे पडलेले आहेत. मागल्या वेळेस पण आंबे पडलेले गारपीटमुळे, पण पपया खराब झाल्या, पपयांचे झाडं तुटले मागल्या वेळेस आणि यावेळेस पण ते तसंच झालेलं. बघा किती मोठे मोठे आंबे आहेत जे या वादळी पावसामुळे, अवकाळी पावसामुळे हे जे नुकसान झालेलं आहे. इतके आंबे सारे पडलेले आहेत.